डॅन्ड्रफ पुन्हा आला म्हणजे स्वस्त शॅम्पू महागात पडला. घेऊन या हेड अँड शोल्डर. हा तुम्हाला ठेवतो 100 टक्क्यांपर्यंत डॅन्ड्रफ फ्री. आता डॅन्ड्रफ महागात नाही पडणार, गॅरंटी.
मज्जा नाही. या देशात तुमच्यासारखी पोरं मरांडे उठवत बसणार, काही मज्जा नाही. लिथियम बॅटरी निर्मिती प्रकल्प.
तुला बिग बॉस नाही आवडत?
25,000 कोटी.
का रे?
मज्जा नाही.
इलेक्ट्रिक आणि हायब्रिड वाहन निर्मिती प्रकल्प, 27,200 कोटींची गुंतवणूक.
का?
सोलार पीव्ही इलेक्ट्रोलायझर, 13,647 कोटी. मज्जा.
सेमी कंडक्टर चिप, 12,000 कोटी.
2 लाख नोकरीच्या संधी आहेत काका. दोन्ही गाव जवळ मिळून ना एकूण 5 लाख कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक झाली, त्यातली 70% गुंतवणूक प्रगती पथावर आहे.
ती बिग बॉस बघते रे, लागतोय तोपर्यंत बघते असं.
आमचं स्टार्टअपला घेऊन डिस्कशन चालू आहे.
मजा आली.
उद्योग आणि गुंतवणुकीत अग्रस्थान जपलंय. आपलं सरकार, लाडकं सरकार.
Happy birthday.
तुमच्या लक्षात होतं?
नको.
तुमच्या एका फुलाच्या बदल्यात हजार फुलांचा सुगंध.
एवढं बनवायचं असतं बे पिझ्झाला?
लिंबाची शक्ती मळ काढते आणि यातील हजारो फुलांचा सुगंध देतो दीर्घकाळ फ्रेशनेस.
काय काय टाकलंय त्यात?
नवीन फोन.
हम्म.
तू माझ्यासारखा तुझाच फोन आहे. तीन बस मध्ये विसरून आला होतास तू.
जवळ घ्यायचं जरा, एवढं लांबून करतात. घे की जवळ तुझ्याकडं जरा.
नंतरचा प्लॅन म्हणजे म्हणजे
जवळ घेऊन लाट ना ते.
या पिढीने तर याचा विचारही केला नसेल. पहिल्या मॅच पासूनच विचार केला, म्हणून तर ते करून ठेवलं. ते म्हणजे काय? हेच जे सगळेजण सही आहे, सही आहे म्हणतात ते. म्युच्युअल फंड्स मध्ये SIP. Mutual funds मध्ये SIP. प्लॅन तर सही आहे, सही आहे.
म्युच्युअल फंडातील गुंतवणुकी बाजारातील जोखमीच्या अधीन असतात.
पाऊस येतोय वाटतं.
संबंधित सर्व दस्तऐवज काळजीपूर्वक वाचा.
सिर्फ यही फील्ड चाहिए लड़कियों को
मुझे चाहिए सेंसेशनल फील.
और शायद आपके पार्टनर को भी. India's number one man for smartphones, Joseph समझ आया कुछ? ऑलवेज अपने पार्टनर से पूछो. इतकं ओझं उचलतं की कोणीही राहू शकतं. विराट कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ, अंबुजा सिमेंट.
ओके तर.
अरे वा, पाऊस! हा पाऊस, अप्रतिम सुगंध. उफ, कपडे वाळणार नाहीत, खूपच वास येतोय. म्हणून पावसात आवश्यक आहे कम्फर्ट. कम्फर्टचे फ्रेग्रन्स पर्ल्स उबट वास पूर्णपणे पळवून लावतात, कपडे सुगंधी बनवतात. कम्फर्ट, पावसात आवश्यक.
हो, ह्याच्यात केस पडलाय आता.
व्यवस्थित बनवा ना, चांगलं क्लीन करून.
कारण त्यांना
चांगला बनवा.
परत येणार नाही गिराईक तुमच्याकडं असं केल्यावर.
त्यांनी केलं नाही.
मी किचनमध्ये ड्युटीला होतो तेव्हा माझ्याकडे जेवणाची ड्युटी होती.
आणि तुमचं आज एक खटकलं.
सांग की सांग.
तुमच्या जवळ यायचं नाही. आपण मी तर चांगल्या मनाने येतो जवळ.
झालं का आता? द्या बनवून. बनवलं का?
पण तुम्ही करता त्यामुळे मला ते आवडलं.
काय बनवायचं?
कधी
राहू द्या, ते कट करा तेवढं कडचं.
नाही, मला नाही.
आणि अर्धाच द्या पिझ्झा.
कधी लांब कधी केलं मी तुला? म्हणजे ते मला
अर्धा खायचं.
हो.
मला आवडत नाही. मग आलो का? मी आलो का तुमच्यापाशी?
एक मिनिट अभिजित, आपल्या बेडवरती हा येऊन माझ्या चादरीमध्ये त्याला कधी कधी माझ्या चादरीमध्ये बसू नको असं म्हटलंय का त्याला?
पण मी आलो का तुमच्याकडे?
म्हणजे मी तुला कधी